माझं नाव धम्मपाल काशीनाथ सोमवंशी. मी बेळसांगवी गावचा रहिवासी आहे आणि माझ्या गावाला जे पाणी आलं होतं, पूर्ण गोल गावाच्या गोल पाणी झालं होतं आणि एक बेट तयार झालं होतं. आणि पाणी पूर्ण गावाच्या गोल असल्यामुळं गावातल्या लोकांना बाहेर कुठंही जाता येत नव्हतं, ना लाळीकडे जाता येत नव्हतं, ना वाडूंकडे जाता येत नव्हतं. पण लोकांनी तसंच धीर धरून गावामध्ये बसले पाणी कमी होईपर्यंत. आणि जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं या पुरामुळे की ते सांगताच सोय नाही. शेतकऱ्या जे नदीच्या काठी शेती जे ज्याची होती दोन्ही साईडनं, ते दोन्ही साईडनं पूर्ण शेती वाहून गेली पाण्याने. आणि त्या शेतीमधला जे सोयाबीन होतं, तूर होती, काही लोकांची ऊस होते, ते पूर्ण पाण्यानं वाहून गेलं. आणि ते सगळं पीक वाहून गेलं तर गेलं, पण त्या शेतीमधला जो हे होतं आपलं माती, ते मातीचा थर पूर्ण वाहून गेला आणि नदीनं पुरानं वाहून गेलेलं आहे. तर मी शासनाला एक विनंती करतो की जे वाहून गेले जमिनी लोकांच्या, त्यांना आर्थिक मदत करावी, एवढी मी विनंती करतो. आणि जे काल माझ्या गावामध्ये जे घटना झाली शेतकऱ्याची, अतिशय दुःखद, की 27 वर्षाचा जो तरुण शेतकरी होता, मारुती संग्राम रायकवाडे नावाचा मुलगा, त्याची जमीन पूर्ण पाण्यानं वाहून गेली, मातीसकट वाहून गेली. आणि त्या शेतकऱ्यानं ते जमीन बघितलं आणि त्याला त्याच्या मनाला एकदम शॉक लागला की मला आता काय करावं. त्यांनी आत्महत्या केली काल. पण बाबा, माझ्या महाराष्ट्रात तमाम शेतकऱ्यांना मी विनंती करतो की आपण हे आत्महत्या करून काही होणार नाही आणि आत्महत्या करून पूर्ण आपल्या घराची बरबादी होणार आहे. तरी आपण आत्महत्या करायचं नाही. जे आपलं वाटोळा झालं आहे, शेतीमधलं नुकसान झालं आहे आणि जे राहिलं आहे थोडंफार, त्याची आपण रास करून सरकारला आपण अनुदान म्हणून देऊत वापस सरकारला. पण कुणीही आत्महत्या करू नका, एवढी मी कळकळीची विनंती करतो. एवढं बोलून मी आज दोन शब्द.